ग्लासची ट्रिक वापरून आज बनवली जबरदस्त कच्च्या लाल भोपळ्याची रेसिपी. मोठे काय लहानांनी सुद्धा आवडीने खाल्ली, इतकी मस्त ही रेसिपी तयार झालेली आहे. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला आपण सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी घेतलेला आहे कच्चा लाल भोपळा. हा कच्चा आहे, पिकल्यानंतर तो लाल होतो. तर आता इथे मी भोपळा जो आहे तो स्वच्छ करून घेतलेला आहे, त्याची साल काढलेली आहे, मधल्या बिया काढून टाकलेल्या आहेत आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर किसणीने मी हे किसून घेते आहे. तर इथे आता जो किस आहे तो मी मोजून घेते. मोजून घेतलं तर मग आपल्याला ह्यामध्ये पीठ कसे वापरायचे त्याचं प्रमाण येईल, त्यामुळे मी इथे मोजून घेतलेलं आहे. तर 2 कप हा किस झालेला आहे. आता यामध्येच मी 2 मोठे चमचे ओलं खोबरं घातलेलं आहे. ओल्या खोबऱ्यामुळे ह्याला छान अशी चव येते. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आणि इथे आपण एक वाटण तयार करणार आहोत. तर मी आलं घेतलेलं आहे 1 इंच आणि 5-6 पाकळ्या लसूण घेतलेला आहे आणि 5 मिरची घेतलेली आहे. मिरची इथे मी जास्त घेतलेली आहे कारण लाल तिखट मी इथे कमी वापरणार आहे. आता हे वाटण पाणी न घालता मी केलेलं आहे आणि ह्यामध्येच मी अर्धा कप बेसन घातलेलं आहे आणि पाव कप मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ आपण लागेल तसं इथे वापरणार आहोत. तर सध्या मी इथे हे प्रमाण घेतलेलं आहे आणि आवश्यकता वाटल्यास आपण पीठ वाढवणार आहोत. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर ह्यामध्ये आता मला बेसन कमी वाटतं, त्यामुळे मी पाव कप बेसन अजून घेतलेलं आहे. म्हणजे 0.75 कप बेसन आणि पाव कप मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धा चमचा ओवा घातलेला आहे, 1 चमचा पांढरे तीळ घातलेले आहेत, 1 चमचा मी धणा पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा मी जिरा पावडर घेतलेली आहे, पाव चमचा मी हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट वापरलेला आहे, पाव टीस्पून मी इथे हिंग वापरलेला आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा मी गरम मसाला वापरलेला आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, सर्व एकजीव करून घ्यायचं. आता भोपळ्यामध्ये किती पाणी आहे त्यानुसार आपल्याला इथे पिठाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. तर इथे आता हे पीठ तयार झालेलं आहे. इथे मी एक ग्लास घेतलेला आहे आणि ग्लासमध्ये मी 1 चमचा तेल घातलेला आहे. तेल चांगलं चोळून घ्यायचं आणि ह्यामध्ये मी इथे पांढरे तीळ घालते आहे. तर हे ग्लासाला पांढरे तीळ जे आहे ते पसरवून घ्यायचे. तर इथे मी आता हे पसरवून घेतलेलं आहे. आता तयार केलेलं जे पीठ आहे ते आपण ह्या ग्लासमध्ये भरणार आहोत. तर ह्याचा गोळा तयार करायचा आणि ग्लासमध्ये भरायचं. या पद्धतीने मी हे ग्लास भरून घेते आहे. तर इथे मी 2 ग्लास व्यवस्थित भरून घेतलेले आहेत. आता ह्याला थोडंसं आपण टोकून घ्यायचं, म्हणजे मध्ये जर काय एअर राहिलेली असेल तर ती निघून जाईल. इथे मी आता कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये 1.5 ग्लास पाणी ठेवलेलं आहे. त्यानंतर स्टँड ठेवलेला आहे आणि ह्यामध्ये एक लिंबाची फोड घातलेली आहे आणि हे आपल्याला मस्त असं वाफवून घ्यायचं आहे. कुकरची शिट्टी मी काढून टाकलेली आहे आणि आता 15 ते 20 मिनटं आपल्याला व्यवस्थित हे ग्लास जे आहे ते चांगले वाफवून घ्यायचे आहेत. तर आता पहा 15 ते 20 मिनिटांनंतर मला इथे 20 मिनिटं लागलेली आहेत. मी चांगलं ह्याला शिजवून घेतलेलं आहे आणि आता ग्लास मी बाहेर काढलेले आहेत. पूर्णपणे ह्याला थंड करून घ्यायचं. थंड करून झाल्यानंतर बघा व्यवस्थित थंड करून घेतलं तर हे ग्लासमधनं आपोआप निघतं. मस्त अशा ह्या आपल्या वड्या तयार होणार आहेत. तर ही ग्लासची ट्रिक वापरून मी मस्त अशा ह्या लाल भोपळ्याच्या वड्या तयार केलेल्या आहेत. तर ह्या वड्या अतिशय स्वादिष्ट बनतात, शिवाय करायलाही सोप्या आहेत, घरच्याच साहित्यात बनतात. आणि पहा इथे मस्त अशा ह्या आपल्या वड्यांचे रोल जे आहेत ते तयार झालेले आहेत. अगदी एकसमान आता हे रोल तयार होतील. आणि ग्लास पहा मस्त असे स्वच्छ निघालेले आहेत. तर आता आपण ह्याच्या वड्या पाडून घेऊया. तर वड्या पाडण्यापूर्वी हे जे रोल आहेत ते व्यवस्थित थंड करून घ्यायचे, तरच ह्याच्या वड्या चांगल्या पडतील. या पद्धतीने अशा मी थोड्याशा जाड ठेवायच्या आहेत, खूप पातळ नाही करायच्या, नाहीतर मग त्या तुटतील. तर इथे ह्या वड्या मस्त अशा तयार झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. अगदी स्वादिष्ट लागतात. मोठे काय लहानसुद्धा मागून मागून खातील इतक्या मस्त ह्या वड्या तयार होतात. चला तर मग आता मी सर्व कट करून घेतलेलं आहे. तर आता आपण ह्याला फ्राय करून घेऊया. तुम्ही ह्याला नुसती फोडणी देऊन पण खाऊ शकता. तर मी असं ह्याला मस्त फ्राय करून घेते आहे. अगदी कमी तेलात आपला हा मस्त नाश्ता तयार होईल किंवा स्नॅक्स तयार होईल. भोपळ्याची भाजी आमटी मुलं खायला बघत नाही किंवा मोठ्यांना पण सहसा जास्त आवडत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही जर हा स्नॅक्स तयार केला तर सर्वजण आवडीने खातील. इतका जबरदस्त हा स्नॅक्स तयार होतो. चला तर मग मी दोन्ही साईडने मस्त असे खरपूस या वड्या तयार करून घेतलेल्या आहेत. अगदी कमी तेलामध्ये मी ह्यांना फ्राय केलेला आहे आणि वरून थोडेसे तीळ घातलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि आपल्या ह्या वड्या आता मस्त तयार झालेल्या आहेत. खायलाही अतिशय स्वादिष्ट तयार होतात आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. आता एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवते. पहा बिलकुल ह्याला तेल नाहीये, अगदी कमी तेलाचा मस्त असा नाश्ता इथे तयार होतो. रेसिपी आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.